गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणो. काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हां, झालाच असन. तर आपण जे समजा आपले झाडं लावले होते पलीकडल्या साईडला, हे बिल्डिंगमुळं तुटले आपले झाडं. तर त्याच्यामधली आहे ना एक काडी लावली होती बघा मी. शेतूचं झाड आहे बरं का. याला शेतू खूप छान लागतात खायला. ते नाही का असे अंगूरसारखे लागतात बघा, छोटे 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 लाल होते. तर मग ते खायला खूप गोड लागतात. तर एक काडी लावली होती, कारण की ते पूर्ण रान तर आपलं तुटलं होतं आणि मी त्यावेळेस लय रडले होते, बाबा एवढं मोठं मग रान गेलं, एवढं मोठे वांग्याचे झाडं भरपूर भरपूर काय काय लावलं होतं. आणि त्यावेळेसच एक निर्णय घेतला होता की याच्यानंतर आता झाडं कधीच लावणार नाही, कुठंच लावणार नाही, म्हणजे दुसऱ्याच्या जागेत तर लावणार नाही, स्वतःच्या जागेत लावणार आहे की नाही ते पण बघून सहीना. तर मी या टोपल्यामध्ये लावलं होतं हे झाड आणि बघू शकताय. हां, तुम्ही म्हणता संगीत ताई तुम्ही पावसाळ्यात काही झाडं लावलेत का नाही? नाही लावले, कारण की दर पावसाळ्या पाऊस यायला लागलाय बघा आमच्याकडं. दर पावसाळ्याला मी 9 ते 10 झाडं लावित असते, 9 ते 10 कुठं का व्हायना. पण ह्या बारीस मी एकही झाड लावलेलं नाही भावनो बहिणो. का नाही लावलं तुम्हाला पण माहीत आहे की मी शपथ घेतलेली की मी याच्यानंतर मी झाडं लावणार नाही आहे. कारण की जेव्हा झाडं तुटले होते तेव्हा मला खूप वाईट वाटलं होतं, दुःख झालं होतं माझ्या मनाला. पण मी झाड नाही लावलं म्हणून या आपलमत्या झाड आले बघा आता, हाय का नाही सांगा बरं तुम्ही आता. म्हणजे अशा काही गोष्टी असतात. तर याला पाऊस यायला लागलाय बघा. मी कडीपत्त्या झाडाखाली उभा राहिले. हा बघा. आणि लाईक फॉलो शेअर पण करीत जा व्हिडिओ. काय भावांनो बहिणो एक एक. तर मी अशी झाडाखाली उभं राहिले, पाऊस आलाय, म्हणलं चला तुम्हाला दाखवा सकाळ सकाळचा नजारा. म्हणलं काय दाखवत माहिती आहे का, कारण की आपल्या जे काशीफळाचं वेल आहे, मला नाही माहीत, तुम्ही सांगितलेलं आहे मला संगीत ताई, कोणी म्हणलंय डांगर आहे संगीत ताई, कोणी म्हणतंय चिक्की, कोणी म्हणतंय काशीफळ आहे, मला माहीत नाही ते कशाचं आहे तर, पण तुम्ही सांगितलेलं आहे कमेंटमध्ये. तर आता फुल मस्त आले, 4-5 फुलं खुलून गेले तर, आणि एवढं सुंदर दिसायले ते अप्रतिम. ते जे झाड आहे म्हणजे वेली, आणि त्या वेलीला जे फुल आहे ना एवढं सुंदर दिसायले भावना बहिणो काय सांगू. तर मला राहवलंच नाही, म्हणलं चला एक व्हिडिओच काढून घ्यावा होता आणि तुम्हाला शेअर करा. अजून चहा पण नाही केली मी, आमच्याकडे वाजले 10, तुम्ही म्हणता 10 वाजले तर अजून चहा नाही पिली का? नाही पिले, प्यायची आता, चहा करायची आणि प्यायची आता. म्हणलं चला तुम्हाला दाखवा सकाळी सकाळी. अरे यार, पाऊस यायला आता, पण तरी पण पटकन दाखवते मी तुम्हाला. चला तर बघू शकता ह्या बघा. ओ my God, किती मस्त आहे ना बघा, आहे का बघा ना किती सुंदर आले यार बघा.
हो की नाही? निसर्ग माणसाला किती काय देऊन जाते, आहे की नाही बरं? मला खूप आवडते बाई. माझा फोन भिजायला आहे आधीच, फोनला पैसे नाहीत नसलेलं ताण. तर टाका मग एक एक कमेंट खपाखप टपाटप आणि सांगा. आता मी जाते का ते पाऊस यायलाय ना, नाही तर व्हिडिओ काढला असता, अजून जास्त मोठा झाला असता व्हिडिओ, पण पाऊस यायला. चला बाय. तुमच्याकडे आहे का, तुमच्या गावाकडे आहे का पाऊस? नक्कीच एक एक कमेंट करून सांगा मला. आणि राहिली गोष्ट, काही जणांनी मला कमेंट टाकल्यात की संगीता ताई तुम्ही इथंच लावू शकता झाडं, वांग्याचे झाडं, असे अशा मला कमेंट टाकल्यात काही जणांनी की संगीताई तुम्ही दुसऱ्याच्या दारामध्ये न लावता तुमच्या इथं वांग्याचे झाडं, मिरचीचे रोपं तुम्ही लावू शकतात. हो लावू शकतात, पण असं काय होतंय माहिती आहे का, इथं आहे घुस, घुस आहे, अजून काय मुंगसं आहे, तर एवढं कोरतेत ना ते, खूप कोरतेत आणि लय परेशान केलंय. तर त्याच्यामुळं कसं वाटतंय, नको वाटतंय, जाऊ दे, आहे की नाही? तर अशा काही गोष्टी आहेत. तुम्हाला तर माहिती आहे मी झाडं लावल्याशिवाय काही मी राहत नाही, पण ह्या बारीच नाही लावले हो, मी एक पण झाड नाही लावलं. हे आले आणि इकडे मस्तपैकी आपलं शेतूचं झाड आलंय. आता ते शेतूचं झाड उपटून कुठं लावा ते सांगा मला, कारण काय सुधारणा नाही, शेतूचं झाड लावा कुठं नेमकं. चला मग सोफा बघा कसा पावसात भिजायला आमचा, आहे का? पाहिलं का? पाहिलं? अशा काही गोष्टी असतात. मस्त पाऊस पडायला रिमझिम रिमझिम. मनमोहना तू राजा स्वप्नातला, हो की नाही? हे लोकांचे तर काय काम, पाऊस काळामध्ये सुद्धा पाणी काम करतात बाबा, कमाल ह्या लोकांची. चला मग लव यू सगळ्यांना. टाका एक एक कमेंट, चहा झालाय का नाही ते पण सांगा, मला चहा प्यायचा आहे. लव.